भाजपचा विजय म्हटल्यावर आतापर्यंत दोनच नावं डोळ्यासमोर यायची, एक म्हणजे नरेंद्र मोदी आणि दुसरे अमित शाह. मात्र गेल्या काही वर्षात इतर नेत्यांवर देखील जबाबदारी देण्यास सुरुवात झाली आहे आणि या नेत्यांनी देखील भाजपाला अनेक महत्त्वपूर्ण विजय मिळवून देण्यास सुरुवात केली आहे. यातीलच एका नेत्याने भाजपाला आठवड्याभरातच दोन महत्त्वाच्या ठिकाणी सत्तेत आणण्यात महत्त्वाची भूमिका बजावली. आधी या नेत्याने बिहारमध्ये सत्तापालट घडवून आणला आणि मग चंदीगडमध्ये सनसनाटी पद्धतीने महापौर बसवला. विशेष म्हणजे या दोन्ही ठिकाणी भाजपाची सत्ता आणण्यास सिंहाचा वाटा उचलणारा नेता आपल्या महाराष्ट्रातलाच आहे. हा नेता म्हणजे आपल्या महाराष्ट्राचे माजी शिक्षण मंत्री Vinod Tawde. 2019 मध्ये विधानसभेचं तिकीट नाकारल्यानंतर Vinod Tawde यांच्या राजकीय भविष्यावर अनेक प्रश्नचिन्ह उपस्थित केले जात होते. मात्र आता 2024च्या लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर Vinod Tawde भाजपच्या केंद्रातील एक महत्त्वाचे नेते बनले आहेत. त्यामुळे राजकारणात एक जबरदस्त कमबॅक करण्याचा तावडे पॅटर्न कसा होता जाणून घेऊया या video च्या माध्यमातून. नमस्कार, मी दीपाली बोडवे Gajawajaमध्ये तुमचं स्वागत करते. 2019च्या विधानसभा निवडणुकीवेळी तावडे यांचं तिकीट अनपेक्षितपणे कापण्यात आलं होतं. 2014 ते 2019 या 5 वर्षात तावडे राज्यात कॅबिनेट मंत्री होते. त्याआधी देखील अखिल भारतीय विद्यार्थी परिषदेच्या माध्यमातून त्यांनी आपल्या राजकीय जीवनाची सुरुवात केली होती. Vinod Tawde हे 1985 ते 95 या काळात विद्यार्थी परिषदेचं काम करत होते. 1995 पासून ते भाजपमध्ये सक्रिय झाले. महाराष्ट्र प्रदेश सरचिटणीस, मुंबई अध्यक्ष अशा पक्ष संघटनेतील अनेक महत्त्वाच्या जबाबदाऱ्या त्यांनी सांभाळल्या. सोबतच तब्बल 13 वर्ष ते महाराष्ट्राच्या विधान परिषदेचे सदस्य होते. विधान परिषदेचे विरोधी पक्षनेते म्हणूनही त्यांनी काम पाहिलं आहे. पुढे 2014ला बोरिवलीमधून त्यांनी विधानसभा निवडणूक लढवली होती. त्यामुळे एवढ्या अनुभवी नेत्याला घरी बसवण्यामागे देवेंद्र फडणवीस यांचा हात आहे असं म्हटलं जात होतं, कारण तोपर्यंत भाजपच्या टॉपच्या नेत्यांमध्ये त्यांचं नाव येत होतं. एक मराठा नेत्याचा पर्याय म्हणून देखील तावडेंकडे पाहिलं जात होतं. तावडेंनी देखील त्यांची ही इमेज प्रकर्षाने जपली होती. पण 2019 साली अचानक विधानसभा निवडणुकीत त्यांचं तिकीट कापण्यात आलं. त्यामुळे त्यांना राज्याच्या राजकारणातून एक्झिट देण्यात आले असं म्हटलं जात होतं. यावर विरोधकांनी भाजप पक्षनिष्ठ नेतृत्वावर अन्याय करत असल्याचं बोलून दाखवलं. पण Vinod Tawde मात्र या सगळ्या काळात शांतच होते. त्यामुळे तावडे यांचं भवितव्य काय हा प्रश्न महाराष्ट्राला पडला होता. मात्र पक्षाने Vinod Tawde यांना डावललं नसल्याचं नंतर सिद्ध होत गेलं. 2020 मध्ये तावडेंची राष्ट्रीय सचिव म्हणून नियुक्ती झाली. त्यानंतर वर्षभरातच भाजपचे राष्ट्रीय महासचिव म्हणून जबाबदारी देण्यात आली. सोबतच सुरुवातीला हरियाणाचे प्रभारी म्हणून ते काम पाहत होते. या दोन्ही जबाबदाऱ्या त्यांनी अतिशय उत्तमपणे पेलल्या. त्यामुळेच पुढे बिहारमध्ये jduने भाजपची साथ सोडल्यानंतर भाजपसाठी सर्वात महत्त्वाचं असलेलं bihar हे राज्य तावडेंकडे सोपवण्यात आलं. ही जबाबदारी देखील तावडेंनी तितक्याच ताकदीने पेलली. nitish kumar या काळात भाजपवर टीका करून विरोधकांची मोठ बांधण्याची तयारी करत होते.
इंडिया आघाडीच्या निर्मितीमागचा सूत्रधार म्हणून nitish kumar यांच्याकडे पाहिलं जात होतं. पण त्याच काळात nitish kumar यांच्या जवळच्या गोटातील RCP Singh आणि लल्लन सिंग या दोन सर्वात महत्त्वाच्या नेत्यांना भाजपच्या बाजूने वळवण्यात तावडे यांनी मोठी भूमिका बजावली. त्यामुळेच भाजपसोबत जाण्यासाठी nitish kumar यांच्या jdu पक्षात मोठा पक्षांतर्गत दबाव देखील तयार झाला आणि अखेर तावडे प्रभारी असलेलं bihar पुन्हा भाजपकडे आलं. मात्र bihar व्यतिरिक्त इतर महत्त्वाच्या जबाबदाऱ्या देखील तावडे पार पाडत होते. बंगालच्या निवडणुकीतही त्यांच्याकडे काही जागांची जबाबदारी होती. पंतप्रधान नरेंद्र मोदींच्या मन की बात कार्यक्रमाच्या संयोजनाचं काम, मेरी माटी मेरा देश या भाजपच्या महत्त्वाकांक्षी प्रकल्पाची जबाबदारी देखील तावडे यांनी यशस्वीपणे पार पाडली. त्यानंतर भाजपच्या मिशन 2024 साठी एका महत्त्वाच्या समितीवर तावडेंची नियुक्ती झाली आहे. आगामी लोकसभा निवडणुकांच्या नियोजनासाठी भाजपने एक महत्त्वाची समिती नेमली आहे. त्यात विनोद तावडे हे निमंत्रक आहेत. लोकसभा प्रचारासाठी केंद्र आणि राज्य पातळीवरील नेत्यांचे दौरे ठरवणं, जिथे भाजप दुसऱ्या क्रमांकावर तिथे भाजपचा उमेदवार निश्चित करणं यासाठीची जबाबदारी या समितीवर आहे. सध्या राज्यात राज्यसभा जागांसाठी ज्या 5 उमेदवारांची चर्चा आहे त्यामधील देखील तावडे यांचं नाव येत आहे. भाजपचे राष्ट्रीय पक्षाध्यक्ष JP Nadda यांची जी कोर टीम आहे त्यामध्ये देखील विनोद तावडे यांचं नाव घेतलं जातं. या सर्व जबाबदाऱ्या यशस्वीपणे पार पाडत असल्यामुळे 2019 नंतर पुन्हा एकदा तावडे यांनी यशस्वी कमबॅक केला आहे असं म्हटलं जातंय. थोडक्यात पडत्या काळात पक्षावर टीका करणे, पक्ष सोडणे या पलीकडे जाऊन पक्षातच काम करून उत्तम राजकीय कमबॅक कसा करता येतो याचं परफेक्ट उदाहरण विनोद तावडे यांनी दिलंय. अशा नवनवीन आणि भन्नाट गोष्टी जाणून घ्यायच्या असतील तर Gajawajaला लाईक, शेअर, फॉलो आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.